राम राम मंडळी, मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज आपण रमजान ईदच्या निमित्तानं प्रथमतः सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतोय. भारतातला नंबर एकचा पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांच्या घरी आपण आज आलेलो आहोत. आतापर्यंत वयाच्या पाचव्या वर्षापासून सिकंदर शेख हा कुस्ती क्षेत्रामध्ये त्याचं करिअर करत करत आहे आणि त्यांना आतापर्यंत जवळजवळ शंभर गदाच्या पुढं गदा पटकवलेल्या आहेत. आणि लॉकडाऊनच्या पिरियडपासून म्हणजे दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्रातील आणि पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर म्हणजे भारतातल्या जवळजवळ एकशे वीस पैलवानला चारी मुंड्या चित करून आसमान दाखवून त्यांना कुस्ती क्षेत्रामध्ये एक ठसा उमटवलेला आहे. आज आपण सिकंदर शेख या ठिकाणी उपस्थित आहे रमजान ईदच्या निमित्तानं, म्हणून आपण सिकंदर शेखच्या घरी आलेलो आहोत. नमस्कार पैलवान.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, गंगावेस तालीम कोल्हापूर, पुनीत बालन ग्रुप जॉईन.
सिकंदर शेखच्या या कारकिर्दीमध्ये ज्या त्यांनी अनेक पुरस्कार, अनेक गदा पटकवलेले आहेत, त्या संदर्भात आपण सिकंदर शेखशी बातचीत करूया. आतापर्यंत आपण जे कुस्ती क्षेत्रामध्ये करिअर केलंय ते तुमची सुरुवात कुठून झाली हे आम्हाला सांगू शकाल का तुम्ही?
आमची सुरुवात माझं छोटंसं एक गाव मोहोळ म्हणून, त्या मोहोळ आपल्या माझ्या गावातच इथंच माझी चांगली सुरुवात झाली. फाटे तालीम म्हणून होती पहिली. परत सिद्धनागी तालीमीत मी काही दिवस सराव केला आणि आमचे पहिल्यापासून वस्ताद चंद्रकांत काळे वस्ताद राहिले आणि तर मी आमच्या स्व गावातच माझी पहिल्यांदा सुरुवात केली.
पैलवानगीची सुरुवात करत असताना आपण फाटे तालमीपासून सुरुवात केलेली आहे, परंतु तुम्ही ती तालमीची सुरुवात करत असताना, प्रॅक्टिस करत असताना तुमचं शालेय जीवन, शाळेमध्ये तुमचं करिअर कसं राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये काय तुम्ही भाग घेतला होता का शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये?
शालेय कुस्तीत मी भाग घेतलाय भरपूर वेळा. मी राज्यस्तरीय, नॅशनल हे सगळं खेळलोय शालेय स्पर्धेत सुद्धा. पण शाळेत मी पहिल्यापासूनच कमजोर आहे, म्हणजे शिका वाचायला लिहायला मला थोडंसं मी पहिल्यापासूनच कमजोर होतो. आता आहे व्यवस्थित, पण पहिलं थोडंसं वाचायला लिहायला कमजोर होतो म्हणून मी जास्त करून तालमीत लक्ष द्यायचो. त्याच्यामुळे मी बारक्यापणी सुद्धा मेडल घेतलेत, मैदानी कुस्त्याला हे चांगले कुस्त्या करायचो.
परंतु शालेय कुस्ती करत असताना, शाळा शिकत असताना देखील आपलं जे उद्दिष्ट आहे की कोणत्याही पैलवानाचं बारावी पूर्ण झालं पाहिजे, ग्रॅज्युएशन पूर्ण झालं पाहिजे, मग आपलं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे?
मला माझं तालीमी तर पूर्ण झालेलंच आहे सगळं, पण माझं शाळेत सुद्धा माझं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे. ग्रॅज्युएशन कंप्लीट करून मी आता बसलेलो आहे.
पुढच्या आयुष्यात काहीतरी नोकरीचं बघून करेन मी.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण तालीम किंवा खेळ त्याच्याबरोबर शिक्षण हे देखील एकविसाव्या शतकामध्ये कॉम्प्युटर युगामध्ये अतिशय गरजेचं आहे, ते देखील करणं त्याला महत्वाचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही फाटे तालमीतून बाहेर गेलात किंवा मोहोळ बसून मोहोळला तुम्हाला तुमची जोड वाढत गेल्यानंतर बाहेर गेलात आणि तुम्ही कोणत्या तालमीची निवड केली?
मी पहिल्या सगळ्यात तालमी बघितल्या, पण मला सगळ्यात आधी मला आमच्या गंगावेस तालीम जिथं मी आता सराव करतोय, मी दोन हजार सतरा साली काहीतरी त्या तालमीत गेलो. मग तिथं सगळ्यांनी मला, आमचे वडील होते, राजू काकडे होते मास्तर म्हणून आमच्या इथले, परत असे दोघं तिघ जण सगळेजण मला तिथं तालमीत सोडायला आले. तालमीत सोडून मला तिथं ते स्वदांना सांगून बाबा की आमचा असा असा आहे पोरगं, त्याच्यावर लक्ष ठेवा. आणि स्वदांनी आमच्यावर प्रामाणिक लक्ष ठेवून माझ्याकडं कष्ट करून घेतलं, म्हणून ही प्रगती वाढत गेली माझी.
अगदी बरोबर आहे. ज्या प्रकारे चंद्रकांत काळे असतील किंवा तुमचे वडील रशीद शेख असतील किंवा बाळासाहेब चौरे असतील, त्यांनी सांगितल्या प्रकारे विश्वदादा हरगुले यांनी गंगावेस तालीममध्ये आपला सराव चांगल्या प्रकारे केल्यामुळं आपण पुढं जे करिअर सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी हे पद असतंय. तुम्ही याच्या अगोदर माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र चॅम्पियन देखील तुम्ही ब्याण्णव किलो झालेला आहात. महाराष्ट्र चॅम्पियन ब्याण्णव किलो झाल्यानंतर सत्त्याण्णव किलोला न उतरता ओपनला तुम्ही प्रयत्न केला आणि ओपनला प्रयत्न करत असताना त्यावेळेस तुम्ही अनसक्सेस झाला असाल, परंतु या वर्षी म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पुलगाव या ठिकाणी ज्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये तुम्ही उतरलात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला विश्वास होता का आपण महाराष्ट्र केसरी होऊ असं?
मी माझ्या कष्टावर माझा विश्वास ठेवला, कारण की मागील मी काही सहा सात महिने जे गेलेत ते कष्ट माझं जे होतं त्या कष्टावर माझा विश्वास होता. कारण की सकाळी मी तीन वाजल्यापासून जे कष्ट करायचो ते मला विश्वास असं मोडू देत नव्हता. कारण की फुलगावच्या अधिवेशनात मला असं वाटत होतं की काही जरी झालं तर तिथं आपणच महाराष्ट्र केसरी आहे. कारण की मी सकाळी तीन वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत पूर्ण प्रॅक्टिस मध्ये असायचो. तिथनं डाईट ही संपून मी बारा ते दोन वाजेपर्यंत परत प्रॅक्टिस मध्ये असायचो. परत तिथनं रेस्ट करून मी सहा ते नऊ वाजेपर्यंत संध्याकाळी परत परत प्रॅक्टिस मध्ये असायचो. म्हणजे शेड्यूल पूर्णपणे मी चेंज करून प्रॅक्टिस करत होतो.
अगदी बरोबर आहे की ज्या टायमाला आपण कुस्तीमध्ये करिअर करत असतो कष्टाला पर्याय नाही. तुम्ही ज्या तालीमीत होता गंगावेस तालीममध्ये तिथं हरिश्चंद्र मामा बिराजदार होते आणि हरिश्चंद्र मामा बिराजदार याने जो व्यायाम केला पहाटे चार वाजल्यापासून त्यांच्या पायावरती पाय तुम्ही ठेवून तशा प्रकारचा व्यायाम केल्यामुळं तुम्हाला सगळ्यात मोठं जे महाराष्ट्र केसरी हा पुरस्कार आहे तो पुरस्कार तुम्हाला दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला तुमच्या कष्टामुळं कष्टाच्या जोरावर तुम्हाला ते पुरस्कार मिळालेला आहे.
तुमचं या ठिकाणी अभिनंदन आहे. परंतु महाराष्ट्र केसरी हे महाराष्ट्रापुरतं सर्वोच्च पुरस्कार आहे. त्याच्या पुढं हिंद केसरी किंवा राष्ट्रकुल, ऑलिम्पिक हे देखील महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं काय तुमचा उद्देश आहे का करिअर करण्याचा?
मी मागच्या मला मागच्या बाईटमध्ये मी माझं सांगितलेला उद्देश, कारण की माझी एक काल परवाशी एक बाईट झाली तर त्यात मी बोललेलो आहे की ही हाच प्रश्न त्यांनीही मला केलेला होता. मग पुढचा प्रश्न माझा असा, त्यांना उत्तर असं भेटलेलं आहे माझं की ही जी मी महाराष्ट्र केसरीची गदा आहे ती स्वतःसाठी मी केलेली नाही किंवा स्वतःसाठी घेतलेली नाही. ह्याच्या मागं माझ्या अं, घेण्याचं उद्दिष्ट खूप लोक आहेत. कारण की मी जेव्हा बारका होतो तेव्हापासून मला आमच्या गंगावेस तालमीच्या आज एकोणचाळीस वर्ष झालं आमच्या तालमीला गदा नव्हती, तर त्या तालमीला गदा देण्यासाठी खूप जण झटलेत. आज मला मी खूप छोटा होतो तेव्हापासून माझे वडील चुलते सगळेजण म्हणायचे की आपल्याला महाराष्ट्र केसरी गदा आणायचे, महाराष्ट्र केसरी गदा आणायचे. परत मी चंदू काळेंचं ऐकलं, चंदू काळे बी तेच म्हणायचे. परत आमची स्वतः स्वतः बी तेच म्हणालं. म्हणजे माझे मित्र असलम काजी, योगेश बोंबाळे, सचिन जामदार सगळ्यांनी प्रयत्न केले, पण सगळ्यांना काय भेट भेटलेली नाही ती. मग ती गदा आणण्याचा मी प्रयत्न केला किंवा आणली सगळ्यांसाठी, ती माझी म्हणून माझी गदा नाहीये, ती ह्या सर्वांची गदा आहे. कारण मी महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ना ह्या सर्वांना मी स्वतः आपण झाल्यागत वाटलेलं आहे, म्हणजे त्यांच्या गद खांद्यावर गदा आल्यागत वाटले, म्हणून ही गदा माझी नाहीये, ह्या सगळ्यांची आहे. माझा पुढचा जे स्वप्न आहे, प्रयत्न आहे माझे जे पुढचे माझ्या बाहेरचे मेडल आणणे, इंटरनॅशनल खेळणे जे आहे, टूर लावून आपलं जे मेडल लावून आपलं भारतासाठी खेळायचं, हे माझा प्रयत्न आहे. आणि ते मी सक्सेस करून दाखवून आज मला पुनीत बालन ग्रुप न बी मला स्पॉन्सरशिप दिलेली आहे आणि त्यांच्या विश्वासाला मी गैरविश्वास अजिबात धावणार नाहीये. त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला म्हणजे मी त्यांच्यासाठी काही तर त्यांच्या ग्रुपचं, म्हणजे आज मी बी त्या ग्रुपचा आहे, म्हणजे आमच्या ग्रुपचा पुनीत बालन ग्रुपचा आम्ही सगळेजण मिळून मोठं नाव करूया आणि शंभर टक्के मी पुढच्या येणाऱ्या काळात त्यांना माझ्यापासून मेडल देईन.
बरोबर आहे. कॉन्फिडन्स तुमच्याकडे भरपूर आहे आणि लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तुम्ही या ठिकाणी मोठ्या प्रकारचा चांगल्या प्रकारचा प्रयत्न केला आणि तुम्ही तुमच्या यशामध्ये तुमच्या गुरुचं, तुमच्या वडिलांचं, ज्याने ज्याने मार्गदर्शन केलंय त्यांचं याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही स्वतःहून सांगताय, हे तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. या ठिकाणी अनेक गोष्टी या चांगल्या करत असताना अडचणी येतच असतात, त्या अडचणीवरती मात करून तुम्ही पुढे पुढे जाताय आणि कष्ट सगळ्यात महत्वाचं कष्ट आहे, ते कष्टाला तुम्ही अं, मागं पडत नाही आणि मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे तुम्ही लहान असतानाच तुमच्यामध्ये ते गुण दिसत होते आणि तुम्ही तशा प्रकारचं त्याच्यावरती पैलू पाडण्याचं काम पुढं तुमच्या गुरुच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून तुम्ही केलेलं आहे. तुमच्या येणाऱ्या भविष्यामध्ये दुसरा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी होईल त्या पैलवानला महाराष्ट्र सरकारनं डीवायएसपी किंवा P S I P I ही पदं शासनातर्फे मिळत आहेत, तसं तुम्हाला काय त्यांच्याकडून आदेश आलेला आहे का किंवा प्रयत्न चालू आहे का?
प्रयत्न चालू आहे, आदेश बी आलेला आहे. पुढच्या काय येणाऱ्या काळात आपण ते सक्सेस करून दाखवूया. म्हणजे आपण आता सक्सेस नाही आहे त्यात, पण सक्सेस होऊन दाखवूया आपण. आपल्याला आदेश आला, आपले प्रयत्न बी चालू आहेत भरपूर. पुढच्या येणाऱ्या काळात आपण बघूया त्यात.
अगदी बरोबर आहे, कारण तुमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या गोष्टी आता लोकांसमोर जाहीर न करता ज्या टायमाला ते आपल्याला यश मिळतंय त्या पदापर्यंत आपण पोहोचतोय, त्या टायमालाच आपण मीडियाच्या पुढं तुम्ही त्याचा उल्लेख करणार आहे. हा हा देखील तुमच्या मनाचा मोठेपणा या ठिकाणी सिद्ध होतोय. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही मुलाखत दिली, कुस्तीगुरु अशोक धोत्रे सर युट्यूब चॅनल, या युट्यूब चॅनलला तुम्ही या ठिकाणी मुलाखत दिली वेळेत वेळ काढून. आणि आज मुस्लिम धर्माचा पवित्र सण रमजान ईद, त्या रमजान ईदच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला वेळ दिली. तुम्हा सगळ्यांना आणि विशेषतः सिकंदर शेख तुम्हाला रमजान ईदच्या मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि मुलाखत मी या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.